हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, बिना पाकाचे मऊसूत लाडू. खूप सुंदर लाडू तयार होतात अगदी. त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा किलो रवा आहे हा. तुम्ही जी आणि थोडेसे घेतले ड्रायफ्रुट्स, अर्धा किलो घेतलेला आहे खवा आणि अर्धा किलो साखर. खूप सोपं प्रमाण आहे. थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड. खूप सोपं प्रमाण आहे, त्यामुळे करायलाही खूप सोपा आहे हा लाडू आणि खायला तर खूप सुंदर लागतो. किंवा मग तुम्ही जर घरगुती प्रमाणात करत असाल ना तर जितका रवा घेतला तितकीच घ्यायची आहे साखर आणि तितकाच घ्यायचा आहे खवा. ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, नाही घातले तरी चालतील. शक्यतो रवा भाजताना काय करा, जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे रवा अजिबात जळत नाही. आणि जितका आपण रवा घेतलेला आहे ना त्याच्या निम्म आपल्याला घ्यायचंय तूप. साधारणतः जर आपण अर्धा किलो रवा घेतला ना तर आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्रॅम तूप जर घेतलं तर मऊ लाडू खूप मऊ आणि छान बनतो. कलर येईपर्यंत खरपूस असा छान भाजून घ्यायचा आहे. साधारणतः मला याला बारा ते पंधरा मिनिटं रवा भाजायला लागले. मीडियम गॅसवर छान खरपूस असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा कलर किती वेगळा झालेला आहे, अगदी छान बिस्किट सारखा कलर करून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू खूप छान होतो. आणि खरी हीच मेहनत आहे, रवा छान भाजला गेला पाहिजे म्हणजे लाडू पण खूप छान होतो. बघा आता वास खूप छान येतोय रव्याचा, आपला रवा खूप छान असा भाजला गेला आहे. आता काढून घ्यायचा आहे. आता बघा रवा काढला ना की एका मोठ्या अशा पसरट भांड्यात, परातीत किंवा मग असं तुमच्याकडे मोठं वाड काही असेल तर त्याच्यात असा छान पसरून ठेवायचा आहे, म्हणजे तो छान लवकर गार होतो. खवा पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला खवा सैल होतो भाजताना, पण काही होत नाही, नंतर छान तो घट्ट पण होतो. आता बघा आपला खवा पण छान भाजला गेलाय, म्हणजे कढई सोडायला लागला एक तीन ते चार मिनिटात खवा छान भाजला जातो. बघा कढई सोडायला लागलाय म्हणजे खवा छान भाजला गेलेला आहे आणि कलर पण छान बदललेला आहे. बघा लालसर लालसर असा कलर झालेला आहे आणि वास पण खूप छान येतोय, म्हणजे आपला खवा भाजला आहे. आता खवा पण काढून घ्यायचा आहे. आता जे आपण ठेवलेलं होतं ना रवा भाजून, त्यावरच आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे. बघा बघा खवा किती छान भाजला गेलेला आहे, अजिबातही कढईला लागलेला नाही, म्हणजे कंटिन्यू जर तुम्ही असं हलवलं ना तर अजिबात जळत नाही. छान असा आता रवा आणि खवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हे थोडंसं गार होऊ द्यायचंय. खूप गार असं नाही, पण तुमच्या हाताला सोसेल इतकं कोंबट असं होऊ द्यायचंय. जितका आपण रवा घेतलेला होता तितकीच आपण पिठी साखर पण घेतलेली होती. सॉरी, ती व्हिडिओ माझ्याकडनं स्किप होऊन गेली. आता काय करायचंय, छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं छान फिरवून घ्यायचंय, म्हणजे छान एक जीव होईल, ते सगळं छान मिक्स होईल. थोडं थोडं करून छान मिक्स करून घ्यायचंय. बघा असं छान बारीक करून घ्यायचंय, म्हणजे छान एक जीव ते होतात. आता या पद्धतीने मी सगळं बारीक करून घेणार आहे. छान मिक्सरमध्ये मी असं फिरवून घेतलेलं आहे, सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. चमचे तूप मी छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात टाकून घेते ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स पण छान आपल्याला थोडेसे एक दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ड्रायफ्रुटची टेस्ट खूप सुंदर लागते लाडूमध्ये. खरपूस खाताना खूप छान लागतात, कुरकुरीत एकदम. गॅसवरच करायचे, स्लो गॅसवर आपल्याला अजिबात हा मोठा गॅस करायचा नाही, नाही तर ते जळून जातील. आता ड्रायफ्रुट्स बघा आपले छान खमंग असे तळले गेलेले आहेत, छान कुरकुरीत. आता काढून घ्यायचे, गॅस बंद करायचा आहे, यावर टाकून घ्यायचे. लागतात असं ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहे, पण लाग छान लागतात घातल्यानंतर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे एक चम एक चमचा वेलची आणि जायफळाची पूड. वेलची आणि जायफळाची पूड कशी बनवायची ही पण मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. हाताने केलं म्हणजे सगळीकडे छान वेलची जायफळची पूड लागली जाते. आता बघा लगेच आपल्याला पाहिजे त्या आकारात छान तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. बघा या पद्धतीने लगेच वळला जातो लाडू, कारण छान असं आपण भाजून घेतलेला आहे, प्रमाण अगदी योग्य आहे आपलं. बघा किती छान असा आपला लाडू तयार झालेला आहे, अगदी मऊसूत. मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. बघा इतका मऊसूत असा छान पेढ्यासारखा लाडू आपला तयार होतो, कारण आपण यात खवा टाकलेला असतो म्हणून. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने लाडू करून बघा, खूप छान होतो, अगदी पेढ्यासारखाच लागतो. आणि जेवढं आपण प्रमाण घेतलेलं होतं ना त्याच्यात आपले जवळजवळ चाळीस ते बेचाळीस लाडू छान तयार होतात. आजची माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.